पनवेल तालुका परिसरात अनुसूचित जातींवर अन्याय होण्याच्या घटनेत वाढ झाली आहे. त्यामुळे अनुसूचित जातीला न्याय न मिळाल्याने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे Prabhakar Kambale हे त्यांच्या सहकाऱ्यांसह उपोषणाला पनवेल पोलीस आयुक्तालयासमोर बसले होते. जोपर्यंत आरोपीला अटक होत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही ही भूमिका उपोषणकर्त्यांची होती. आज अखेर त्याला यश आले आहे व नवी मुंबई पोलिसांनी आरोपीला अटक केले आहे.
न्याय हा मिळालाच पाहिजे, न्याय हा मिळालाच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब.
नाही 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 आता आता हात जोडतो आम्ही, हात जोडतोय तुमचे.
कारण की हा आमचा पहिला पहिला विषय नाहीये. आमच्याकडे आता हे तीन विषय झालेले आहेत.
भाई जाऊ द्या, एका भाई एक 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 एकच मिनिट, एक एक
प्रशासन करतो
सर, ही पाळी येऊनच कशी काय दिली तुम्ही?
पनवेल तालुक्यामध्ये आठ दिवसामध्ये चार ॲट्रॉसिटी ॲक्ट दाखल झाले आणि त्याच्यामध्ये नवीन पनवेलमध्ये बलात्कार प्लस ॲट्रॉसिटी होतं. ताबडतोब न्हाव्या शेव्याला एका आमच्या भगिनीला विवस्त्र करून अक्षरशः बोलायला आणि बघायला लाज वाटेल अशा सिच्युएशनमध्ये तिला विवस्त्र करून मारहाण केलेली. त्याच्यानंतर भातांमध्ये एक बुद्धविहाराची भिंत तोडून विटंबना झालेली. इथला जो मुजोर पोलीस प्रशासन आहे यांनी मात्र काही आर्थिक व्यवहाराच्या माध्यमातून आरोपींना कशी मदत होईल अशा पद्धतीने इथल्या मुजोर पोलीस प्रशासनाचा काम चालू होता. आणि हे आमच्या निदर्शनास आल्यानंतर कुठेतरी ह्या मुजोर पोलिसांच्या प्रशासनाला आणि जी हे आहे त्यांना न्याय मिळवण्यासाठी, पीडित मुलीला न्याय मिळवण्यासाठी आम्ही आमरण उपोषण उभा केलेला. आम्ही तीन दिवस आमरण उपोषण होता. आज सकाळी साधारणतः दहा वाजता पोलिसांनी सदर जो मुख्य आरोपी आहे त्याला अटक केलेली आहे. आम्ही पीडित मुलीला तोच आरोपी आहे की नाही हे शहानिशा करून त्याच्यानंतर उर्वरित दोन आरोपी आहेत त्यांना ते चोवीस तासाच्या आत अटक करणार आहेत असं त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे आणि त्याच्यानंतर आम्ही उपोषण आज संपवलेलं आहे. आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष आठवले साहेबांना आम्ही काल संध्याकाळी संपर्क केला होता. आठवले साहेबांनी सांगितलेला मी उद्या येणार आहे, परंतु आत्ताच मी एक पंधरा मिनिटापूर्वी त्यांना फोन करून कळवलं की साहेब उपोषणाला यश आलेलं आहे, आरोपीला पकडलेला आहे, त्याच्यामुळे आता आठवले साहेब काय येणार नाहीये. पण आठवले साहेबांनी भांबेरे म्हणून जे सी पी आहेत त्यांना मात्र मिलिंद भांबेरेंना फोन केलेला आणि त्यांना सांगितलेला की जर आमच्या कार्यकर्त्यांच्या कुणाचा केसाला जरी धक्का लागला तर आम्ही हे सगळं उग्र आंदोलन करू, असं आठवले साहेबांनी यावेळी सांगितलं. आता आमचा सर्वात पहिला उद्देश होता का पीडित मुलीची पण इच्छा होती का कुठल्याही परिस्थितीमध्ये आरोपी अटक व्हायला पाहिजे. आता आमचा आरोपी अटक झालेला आहे. नक्कीच आम्ही आरोपीला जास्तीत जास्त कठोर शिक्षा करण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करणार आहोत आणि इथून किमान ह्या पनवेल तालुक्यामध्ये तरी अशा प्रकारच्या घटना घडणार नाहीत किंवा घडू नयेत याच्यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करू आणि प्रयत्नशील आहोत.